रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून लाडक्या बहिणींच्या खात्यावर हप्ता जमा झाला. त्या आनंदात आणखी भर घालणारी घटना कोथरुडमधील सुतारदरा, जयभवानीनगर व किष्किंधानगरमध्ये घडली. एका लाडक्या भावाने कोथरुडमधील ३५०० महिलांना चांदीमध्ये घडवलेल्या देवाच्या प्रतिमा दिल्या. त्यामुळे दुधात साखर नव्हे तर चांदीच चांदी अशा शब्दात महिलांनी आनंद व्यक्त केला. कोथरुडच्या सुतारदरा, जयभवानीनगर, किष्किंधानगरमधील महिलांनी सकाळी 10 वाजल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेश शिंदे व तृप्ती शिंदे यांच्या कार्यालयाजवळ गर्दी केली होती. त्यांनी औक्षण करत निलेश शिंदे यांना राखी बांधली. उदंड आयुष्याच्या व यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव निलेश दामोदर शिंदे आहे आणि मी या ठिकाणी कोथरूड विधानसभेवरती फादर बॉडीला उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. हे तर खरं तर रक्षाबंधन हे एक निमित्त आहे. परमेश्वर खरं तर सगळ्यांच्या हृदयात असतो. तो आज तृप्तीच्या हाताने त्यांच्या देवाऱ्यात जातोय. या प्रभागामध्ये दीपक भाऊ मानकर, माझे गुरुबंधू हर्षवर्धनदादा मानकर यांच्या माध्यमातून आम्ही अनेक असे अनेक उपक्रम राबवलेलेच आहेत. त्याचाच हा एक भाग आहे. आणि आज आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणींना महाराष्ट्र शासनाच्या वतीने, अजितदादांच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आज एक हप्ता त्यांचा लाडक्या बहिणींचा मिळाला. तर आमच्याकडून ह्या लाडक्या भावाकडूनही काहीतरी मदत व्हावी म्हणून एक छोटीशी गिफ्ट आम्ही रक्षाबंधनाच्या निमित्त आम्हाला लाडक्या बहिणींना दिलेली आहे.
साधारण किती महिलांचं या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही औक्षण करून घेतलंय आणि काय संदेश द्याल आजच्या प्रसंगी महिलांना?
साधारणतः ३,५००च्या आसपास मी 3 वाजल्यापासून राख्या बांधल्या असाव्यात असा मला अंदाज आहे. आणि ह्या सगळ्या प्रभागातील माझ्या बहिणींना मी एकच संदेश देतो की या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत प्रभागाला लागणाऱ्या, सगळ्यात महत्त्वाचं या सुतारदरा भागामध्ये वाढती गुन्हेगारी आणि स्वच्छता, पाण्याचे जे प्रश्न आहेत ते मी दीपक भाऊ मानकरांच्या माध्यमातून 100% सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन आणि या गुन्हेगारीचा समूळ नाश हा दीपक भाऊंच्या माध्यमातून 100% होईल अशी मी या निमित्तानं माझ्या लाडक्या बहिणींना या रक्षाबंधनाच्या निमित्त खात्री देतो.
माझं नाव तृप्ती निलेश शिंदे. खूप वर्ष झालं आम्ही आदरणीय दीपक भाऊ मानकर आणि आमचे गुरुबंधू हर्षवर्धन दादा मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे कार्यक्रम सातत्याने करत राहतो. आमची एवढीच भावना आहे की प्रत्येक महिलेला आमचा उपयोग झाला पाहिजे. येथे प्रत्येक महिला ही काम करणारी आहे, त्यासाठी आम्ही जितकं होईल तितकं आम्ही या महिलांसाठी नक्की करू आणि यापुढेही करू. धन्यवाद.
तर रक्षाबंधन हे एक कुठेतरी जिव्हाळ्याचं नातं आहे आणि बहीण भावाचं नातं आहे. आज या इतक्या बहिणी दादांच्या पाठीमागे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. नेमकं काय वातावरण या ठिकाणी दिसतंय आणि महिलांचा कसा प्रतिसाद मिळतो?
खरं तर पहिल्यांदा महिलांचं मी मनापासून आभार मानते की त्यांना एवढा भाऊ मिळालाय, भक्कम आधार मिळालाय. तसेच भावालाही बहिणींचा आज खूप मोठा आधार मिळालाय, एवढंच सांगायचं.
कल्पना पोळेकर. गेली 10 वर्ष झालं मी राहायचं काम करते भाऊंकडे. भाऊंनी नुसतं रक्षाबंधनच नाही तर दर महिन्याला महिलांना जर कोणाचा आधार नाही त्यांना धान्यसुद्धा दर महिना वाटप करतात. म्हणजे अशी चांगल्या प्रकारे महिलांसाठी खूप उपयोगी आहे. आणि हर्षद दादा आणि गेले अनिल भाऊ शिंदे यांनी खूप प्रकारे चांगले काम करता येते आणि इथून पुढेही चांगलं करणार आहेत याची मला खात्री आहे.